माझ्या काही मैत्रिणी मला विचारतात, ताई तुला फिश आवडत नाही का गं, कारण तू फिशची रेसिपी सेपरेट अशी नाही टाकली आहेस कधीच. तर असं नाही आहे, मला फिश खूप आवडतात आणि म्हणूनच जो फिश मला आवडतो त्याचीच मी रेसिपी आज खास तुमच्याकरता घेऊन आलेली आहे. आणि ही रेसिपी आहे बोंबील फ्राय. बोंबील मला एवढे आवडतात ना की तुम्ही कितीही द्या मी खाऊ शकते. फिश मला जवळपास सगळेच आवडतात आणि आज मी फिश मागवलेले आहेत फिश टेल सी फूडवरून. काय होतं, आमच्या इथे फिश मार्केट जे आहे तिथे फिश दुपारीच अवेलेबल असतात आणि मी त्यावेळेला ऑफिसला असते, त्यामुळे फिश आणण्याचा खूप प्रॉब्लेम होतो. तर माझ्याकडे फिश टेलचा नंबर होता, पण मी खूप दिवसांपासून मागवलं नव्हतं की कसं येईल काय माहिती, क्वालिटी कशी असेल. पण आज मला फिश खायचं खूप मन करत होतं आणि मिस्टरांना पण. मग ते म्हणाले की फिश मागव आज, काही झालं तरी. म्हटलं ठीक आहे चालेल. तर तुम्ही बघू शकता फिश टेलवरून जे पॅकिंग करून फिश आलेले आहेत, एक नंबर पॅकिंग होती. मला तर खूप आवडलं. पॅकिंग बघूनच असं वाटलं की नाही, पैसे वसूल आहेत. आणि ज्या वेळेला मी हे पॅकिंग ओपन केलं आणि मला धाकधूक होती की फिश कसे आहेत काय माहिती, कारण माझ्या मिस्टरांना फक्त स्मेलवरनं कळतं की फ्रेश आहेत की नाही आहेत ते. त्यामुळे थोडीशी भीती वाटत होती की आता एवढं मी मागवलं तर खरं, पण आता कसं होतं आहे काय माहिती. आणि पाहू शकता पॅकिंग तर छान आहेच, प्लस बोंबील जे होते ते अगदी ताजे होते आणि मिस्टर कामाला होते. तर मी अजून मला एवढं कळत नाही फिशमधलं, पण खायला आवडतात. तर म्हटलं आता धुवून वगैरे तरी ठेवावं, मिस्टर तोपर्यंत येतीलच. आणि ते येईपर्यंत मी मस्तपैकी फिश छान त्यांनी साफ करून पाठवले होते. मी फक्त एकदा दोन पाण्यातून त्यांना छान धुवून काढलं आणि कटिंगसुद्धा बघू शकता अगदी छान केलं होतं. मी जसं सांगितलं तसंच त्यांनी कटिंग परफेक्ट करून पाठवलेलं होतं. फिश तर मला जाम आवडले. फिश धुवून मी इथे पाणी नितळण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे जे एक्सेस पाणी असतं ना ते निघून जातं, नंतर आपण ते काढून टाकायचं. आता पाणी ते काढून टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण मी करूनच ठेवलेलं असतं की कधीही अचानक आपल्याला लागू शकतं त्याच्यासाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी दोन वेगवेगळे पार्ट केलेले आहेत, का तर माझ्या मिस्टरांना कमी तिखट लागतं आणि मला जास्त तिखट लागतं. तर कमी मसाला टाकला आहे ते त्यांचे आहेत बोंबील आणि जो जास्त मसाला टाकला आहे ते बोंबील माझे आहेत. आता दोन्ही बोंबीलवरती आपण हळद टाकून घेऊयात. बोंबील काही जण काय करतात पाट्याखाली पण ठेवतात, पण मी नाही कधीच तसे ठेवत. आता याच्यावरती माझ्याकडे मिरची पावडर संपली होती, तर जो माझा घाटी मसाला आहे तोच मी ह्याच्यावरती टाकून घेत आहे.
तर तो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. अत्यंत इझी रेसिपी आहे. आणि तुम्ही कोकम हो तर कोकम टाकू शकता. मी कोकम आगळ होता माझ्याकडे तर मी कोकम आगळच टाकलेला आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही लिंबूही टाकू शकता, पण लिंबू नव्हतं आणि कोकम आगळ माझ्याकडे अवेलेबल असतो एनी टाईम, त्याच्यामुळे मी कोकम आगळच टाकून घेतलं आहे. आणि आता सगळी मच्छी जी आहे ती छान सगळी कोट करून घ्यायची आहे आपल्याला. मसाला जो आहे तो सगळा हळद, मीठ आणि मसाला हे सगळं आपलं छान लागलं पाहिजे. अशा प्रकारे मी आता दोन्ही पण मच्छी वेगवेगळी पाहू शकता कोट करून ठेवून देत आहे थोड्या वेळासाठी. पंधरा वीस मिनिटानंतर आपण तळायला घेऊयात. आता मी इथे फिश रवा फ्राय करणार आहे, त्यामुळे मी रवा लावत आहे. जर तुम्हाला रवा नसेल लावायचा तर तुम्ही नॉर्मलसुद्धा करू शकता, परंतु रवा लावल्यामुळे ना छान क्रिस्पी होतात आणि चवसुद्धा सुंदर लागते. आता रव्यामध्ये आपण बेसिक थोडंसं हळद, थोडासा मसाला आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून काय होतं की फिशच्या वरती जो हे कोटिंग येतं त्यालासुद्धा हळद मीठ लागलं ना की छान लागतं. जर नुसतं रवा लावलात ना तुम्ही तर ते वरती असं बिना चवीचं लागतं, म्हणजे व्यवस्थित नाही लागत. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा थोडंसं आपण हळद, मीठ आणि तिखट टाकून घेतलेलं आहे. आता आपण फिश तळायला सुरुवात करूयात. मला बोंबील एवढे आवडतात ना, अगदी तळले ना की फक्त नुसतेच म्हणजे चपातीसोबत नाही, असेच खायला मन होतं आणि मी खाते, मला एवढे फिश आवडतात. तर आता छान पाहू शकता छान कोट झालेला आहे सगळा मसाला आणि आता आपण फिश तळायला घेऊयात. तुम्ही बिना रवा लावता जर तळले ना तर एवढे खास नाहीत लागत आणि कधी कधी बोंबील तुटतात पण, कारण ती स्किन खूप सेन्सिटिव्ह असते त्यामुळे. तर शक्यतो तुम्ही रवा लावूनच फ्राय करा. आता इथे तवा टाप तापलेला आहे, छान तव्यामध्ये तेल टाकत आहे आणि आज मिस्टरांच्या आवडीचं जेवण होतं त्याच्यामुळे ते मदत करत होते मला, म्हणजे कॅमेरा वगैरे पकडायला. तर त्यामुळे माझं जे सगळं काम आहे ते पटापट होत होतं, कारण नेहमी काय होतं तिथे कॅमेरा लावून ठेवायचा नंतर शूट करायचं तर खूप वेळ जातो. आज त्यांनी कॅमेरा पकडला होता त्यामुळे काय माझी मजाच होती, पटापट पटापट माझं सगळं आज काम झालं. आणि कधी एकदा बोंबील फ्राय होतात तर मी कधी खाते मला असं झालं होतं. मला बोंबील म्हणजे सगळ्याच मच्छी खूप आवडतात, इवन बांगडासुद्धा, सुरमई, सगळ्या मच्छी खूप आवडतात मला. फक्त काय होतं की माझं ऑफिसचं टाईम जे आहे ना ते मॅच होत नाही. पण येस, आता फिश टेलवरून मी फू फिश फूड मागवणार, फिश मागवणार आणि मस्त सगळ्या ज्या मच्छी आहेत त्या तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेन. अगदी मालवणी पद्धतीने जे कालवण करतात ना फिशचं, ते देखील माझ्या मैत्रिणीने शिकवलेलं आहे मला, रचना नाव आहे तिचं. तर तिने ती जशी करते ना तसं तर नाही मला छान जमणार, येस, पण मी ट्राय नक्की करेन आणि तुमच्यासोबत शेअर करायचा नक्कीच प्रयत्न करेन.
तर आता बघू शकता बोंबील एका साईडने छान भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आणि आत्ता जे मी बोंबील भाजत आहे ते मिस्टरांचे होते, त्याच्यामुळे ते मी कमी फ्राय करणार आहे. त्यांना जास्त फ्राय केलेले आवडत नाहीत, म्हणजे क्रिस्पी नाहीत आवडत त्यांना, फ्राय व्यवस्थित फक्त झाले पाहिजेत बस. आणि माझं कसं आहे की फिश तळून म्हणजे छान भाजून जरी झाले तरी तव्याच्या साईडला लावून ठेवायचे त्यांना. त्याच्याने काय होतं की एक क्रिस्पीपणा जो आहे ना तो त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये उतरतो. तर अशा प्रकारे आता दोन्ही बाजूनी मी छान भाजून घेत आहे फिश. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने एकदा करून पहा आणि कसे होतात आहेत ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आज मी तुमच्यासोबत जी बोंबील रवा फ्रायची रेसिपी शेअर केली आहे तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता माझे फिश मस्तपैकी फ्राय झालेले आहेत आणि आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. तुम्ही भाकरीसोबत एन्जॉय करू शकता फिश किंवा डाळ भातासोबत तर नादच खुळा लागतात. आणि आज मी सुद्धा फोडणीची डाळ आणि इंद्रायणीचा भात केलेला आहे आणि त्यासोबत मस्त असं बोंबील रवा फ्राय. तर आम्ही एन्जॉय करतोच फिश, तुम्हीही करा. आणि हो, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान आणि चमचमीत रेसिपी पाहत राहा आणि मस्त राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.